काश्मीरमधील पहलगाम हल्ल्यानंतर operation sindoor अंतर्गत भारताने नऊ दहशतवादी तळांवर एअर स्ट्राईक केलाय. त्यानंतर संपूर्ण ऑपरेशन सिंदूरवर भारतीय लष्कर, हवाई दल आणि परराष्ट्र मंत्रालयाने पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत परराष्ट्र सचिव vikram Misri काय म्हणाले ते पाहूयात. पत्रकार परिषदेच्या सुरुवातीला दोन हजार एक मध्ये भारताच्या संसदेवरचा हल्ला, दोन हजार आठ मध्ये मुंबईवर झालेला हल्ला, उरी, पुलवामा आणि पहलगाम हल्ल्याशी संबंधित काही व्हिडिओ दाखवले गेले. यावेळी परराष्ट्र सचिव vikram Misri यांनी पहलगाम हल्ला हा मुंबईतील सव्वीस अकरा नंतरचा सर्वात मोठा हल्ला होता असं सांगितलंय. जम्मू काश्मीरमधील सामान्य स्थिती बाधित करत सव्वा दोन करोड पर्यटक आलेल्या काश्मीरात विकास आणि प्रगती होऊ नये हा हल्ल्याचा उद्देश होता. टी आर एफने या हल्ल्याची जबाबदारी घेतली आहे. ही संघटना लष्कर ए तोयबाशी संबंधित आहे. भारताने संयुक्त राष्ट्रात अर्धवार्षिक रिपोर्ट दिला होता, त्यात टी आर एफची माहिती दिली होती. पाकिस्तानच्या अतिरेक्यांसाठी कव्हर ग्रुप म्हणून टी आर एफ काम करतंय. टी आर एफ सारख्या छोट्या दहशतवादी संघटनांमार्फत लष्कर ए तोयबा काम करतंय असं सांगितलंय. तसेच भारतावर आणखी हल्ले होऊ शकतात अशी माहिती आम्हाला मिळाली होती, त्यामुळे हा स्ट्राईक करणं गरजेचं होतं अशी माहिती देखील परराष्ट्र सचिव vikram Misri यांनी पत्रकार परिषद बोलताना दिली. तर भारताने केलेल्या ऑपरेशन सिंदूरबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच ऑन Mediaच्या पेजला फॉलो करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.